जळगाव शहरातून धरणगावला जात असताना अंदाजे मुसली फाटाच्या खाली एका गाडी, स्कॉर्पिओ गाडी, त्या गाडीचा समोर आला आणि समोर आल्यानंतर त्या माणसाकडनं जबरदस्तीनं एक बॅग होता, बॅग खिचून नेलं होत्या. त्या बॅगमध्ये 1 करोड 60 लाख रुपयाचं पैसे होते. ती गुन्हा घडल्याबरोबर आम्हाला काय काय मिनिटात आम्हाला माहिती पडला. माहिती पडल्यानंतर आमचं धरणगावचे पोलीस तिथं जागावर पोहोचला. धरणगावचा पोलीस जागावर पोहोचला आणि त्याच्यानंतर आमचा लोकल क्राईम ब्रँचचं पण टीम तिथं पोहोचलेलं आहे. आतापर्यंत जे तपासामध्ये 6 आरोपी म्हणून निष्पन्न झालं. 2 आरोपींचं अटक करण्यात आलं. आणखी 4 आरोपींसाठी आमचा शोध चालू आहे. आणखी काही आरोपी या गुन्ह्यामध्ये सहभाग आहेत, त्याचा देखील आमचा तपास चालू आहे. जे 4 आरोपींचा शोधसाठी आमचं टीम, पोलीस LCBचं टीम महाराष्ट्रामध्ये इतर इतर ठिकाणी पाठवण्यात आलं. ही 4 आरोपींना अटक करून उरलेले पैसे आमचे जप्त करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, ही नक्की घटना काय होती? घटना नक्की काय होती?
घटना नक्की काय होती? ही कॉटन कंपनी, कॉटन खरेदी ट्रेडिंग कंपनी होत्या. दररोज इथं ॲक्सिस बँकमधून मोठे पैसे, मोठ्या रक्कम इथं धरणगावकडे त्यांच्या ऑफिसला नेत होत्या आणि तिथं ऑफिसला नेल्यानंतर तिथं शेतकरी आणि त्यांचं जे कोणाला द्यायचं असते तिथं देत होता. अशा जे मेन आरोपी आहे याचा अनिल बंडू कोली यांना या या गोष्टी मोठ्या मोठ्या पैशा रक्कम घेऊन जाते. अशा त्यांना एकदा त्यांनी ऑब्झर्व केलं आणि परत 2-4दा ऑब्झर्व केल्यानंतर ही नेहमी नेते आता त्यांना समजलं. समजल्यानंतर ही ऑलरेडी गुन्ह्याची पार्श्वभूमी आणि ह्यांच्या डोक्यात ही गोष्टी असल्यामुळे त्यांनी ऑब्झर्व केलं आणि त्यांचा आणखी साथीदारांना जोडून घेतलं आणि एरियामध्ये रेकी केलं, कुठे एक्झॅक्टली ही काम करता येईल. रेकी केल्यानंतर ही गुन्हा घडून आणला.
सर, नक्की या ठिकाणी शस्त्राचा धाक दाखवला गेला, मारहाण केली गेली का, मिरची पूड डोळ्यात टाकली गेली, नक्की काय घडलं होतं? ज्यांच्याजवळ पैसे होते त्यांना आरोपींनी काय केलं त्या ठिकाणी?
ते आरोपींनी म्हणजे ही जे गाडीतून पैसा नेत होता ते समोर एक स्कॉर्पिओ गाडी कडून अडवलं आणि त्यांना फोर्सफुली ते बाहेर गाडीतून बाहेर काढलं. बाहेर काढून त्यांच्याकडचे जे बॅगमध्ये पैसे होता डिकीमध्ये, ती पैसा घेऊन गेले.